कोंडाईबारी घाटात मालट्रकची कंटेनर धडक, दोन चालक जागीच ठार तर दोन जण जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या कोंडाईबारी घाटाच्या खाली खाम चौदर गावाच्या शिवारात सोनगडहून धुळेकडे जाणारा कंटेनर क्रमांक GJ 21 Y 0497ला घाटाच्या उतारावरून भरधाव वेगात येणारा मालट्रक क्रमांक GJ 25 U 9192 यावरील चालकाचा वाहनावरून ताबा सुटल्याने रस्त्याच्या कामाकडे दुर्लक्ष करून चुकीच्या बाजूने दिशेने घेऊन कंटेनरला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरात होती की क्षणात दोघे वाहनाचे चक्काचूर होऊन मालट्रकचे चाकासह निखळून मोठ्या खड्ड्यात गेले होते. अपघाताची माहिती महामार्ग सुरक्षा पोलिसांना मिळताच घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, हेड कॉन्स्टेबल अरुण सूर्यवंशी, धनंजय पवार, गणेश पाटील, संजय माळी दाखल झाले. त्यांनी दोन्ही वाहनामध्ये अडकलेले चालकांना क्रेन आणि गेस कटरच्या साहाय्याने कॅबिन कापून बाहेर काढले. त्यामध्ये दोन्ही वाहनातील चालक राहुल रमेश शिशोदिया व 29, राहणार धरमपूर, जिल्हा पोरबंदर आणि विक्रमभाई मानसिंगभाई गामित, राहणार चोकवड, तालुका सोनगड दोघे जण ठार झाले आणि सहचालक समीरभाई हरियाल, राहणार जुनागड, हितेशभाई हे दोघे जबर जखमी झाले. जखमींना ताबडतोब 108 रुग्णवाहिकेत विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरू आहे, परंतु चालक आणि सहचालकांसाठी महामार्ग सुरक्षा पोलीस एक देवदूतच आहे. दिवसरात्र कसलीही पर्वा न करता रस्त्यावर चालविण्याची सुरक्षा करताना दिसून येत. अपघातात दोघेही मालट्रकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल अरुण कोकणे, बिंद्या पाडवी, मनिंदर नाईक करत आहेत. जयेश वाणी, विसरवाडी प्रतिनिधी.